सुस्वागतम आणि सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
अगो हौलाई उभी केली तलियाचे पाली.
अगो हौलाई उभी केली तलियाचे पाली.
अनकर नाचू निघाले घुमटाचे नादातू. फुलनी नाचू निघाल्या शिमग्याची हो.
होळी नव्या विचारांची, होळी नव्या आशेची, होळी सकारात्मक विचारांची. सर्वांना नमस्कार आणि इयत्ता चौथीच्या होळी विशेष उपक्रमामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज माझा इयत्ता चौथीचा वर्ग होळी 2025 विशेष उपक्रम होळी नव्या विचारांची सादर करणार आहे. चला तर मग पाहूया माझी इयत्ता चौथीची मुलं नवीन पद्धतीने कशी होळी साजरी करत आहेत.
नकारात्मक विचार, दुर्गुण, अप्रामाणिकपणा, आळस, अस्वच्छता, कचरा, द्वेष, शिव्या,
खोटेपणा, वाईट विचार, राग, राग,
अन्याय.
आम्ही नकारात्मक विचारांची होळी करू आणि सकारात्मक विचार अंगी बाणवू. नकारात्मक विचार. आम्ही अस्वच्छतेची होळी करू आणि सगळीकडे स्वच्छता राखू. अस्वच्छता. आम्ही अप्रामाणिकपणाची होळी करू आणि प्रामाणिकपणे वागू. अप्रामाणिकपणा.
आम्ही अन्यायाची होळी करू, अन्याय आम्ही सहन नाही करू.
अन्याय. दुर्गुणांची होळी करू आणि चांगले गुण अंगात घेऊ. दुर्गुणांची. आम्ही वाईट विचारांची होळी करू आणि चांगला विचार घेऊ. वाईट विचार.
आम्ही खोटेपणाची होळी करू, नेहमी नेहमी आम्ही खरे वागू.
खोटेपणा.
आम्ही शिव्यांची होळी करू, शिव्या आम्ही कधी देणार नाही.
आम्ही द्वेषाची होळी करू, कधीही कोणाचा द्वेष करणार नाही. द्वेष.
आम्ही कचऱ्याची होळी करू आणि स्वच्छता ठेवू. कचरा. आळसाची होळी करू, कुठल्याही कामात आळस करणार नाही. आळस. आम्ही रागाची होळी करू. राग.
होळी तर आपण सर्वजण दरवर्षी साजरीच करतो. माझी मुलं सुद्धा दरवर्षी होळी साजरी करतात, परंतु या वर्षी म्हणजे 2025ची जी होळी होती ती माझ्या मुलांनी एक वेगळ्या पद्धतीने साजरी केली की होळी नव्या विचारांची, होळी नव्या आशेची, होळी सकारात्मक विचारांची. आणि खरंच अशा प्रकारे हे नवीन नवीन जे सकारात्मक विचार आहेत हे आपण मुलांना द्यायलाच पाहिजे. दृष्टिकोन आपण आपल्या मुलांना द्यायलाच पाहिजे. आणि म्हणूनच यंदाची म्हणजे 2025ची ही माझ्या मुलांची होळी नक्कीच खासच होईल.
आता भेटू पुढील प्रोग्रामात. तोपर्यंत धन्यवाद.